नमस्कार. जिल्हा परिषद भरती अंतर्गत आज जे निकाल प्रसिद्ध झाले तर यामध्ये ZP Chandrapur laboratory technician, त्यानंतर पाहू शकते की यवतमाळ लॅबोरेटरी टेक्निशियन, त्याचबरोबर वर्धा अंतर्गत लाईव्ह स्टॉक सुपरवायझर, त्यानंतर ZP Nagpur laboratory technician, त्याचबरोबर पाहू शकता की combine merit list ZP Amravati laboratory technician, त्याचबरोबर ZP Jalgaon laboratory technician, तसेच नांदेड अंतर्गत देखील लॅबोरेटरी टेक्निशियनचा निकाल आलेला आहे. पुणे कनिष्ठ सहाय्यक लेखा, त्यानंतर ZP Satara laboratory technician, त्यानंतर ZP Satara livestock supervisor, त्यानंतर ZP Sangli laboratory technician, ZP Nagar laboratory technician, त्याचबरोबर सिंधुदुर्गसुद्धा लॅबोरेटरी टेक्निशियन, त्यानंतर ZP Raigad, त्यानंतर ZP Raigad laboratory technician यापर्यंतचा निकाल लागला आहे. त्यानंतर गोंदिया, त्यानंतर जिल्हा परिषद गोंदिया या अंतर्गत कनिष्ठ लेखाधिकारी लॅबोरेटरी टेक्निशियन याचा सुद्धा लागलेला आहे. गोंदिया अंतर्गत लाईव्ह स्टॉक सुपरवायझर, त्यानंतर ZP Pune laboratory technician, ZP Pune विस्तार अधिकारी पंचायत, ZP Pune विस्तार अधिकारी शिक्षण, त्यानंतर ZP Bhandara विस्तार अधिकारी पंचायत, जिल्हा परिषद, त्यानंतर ZP Yavatmal विस्तार अधिकारी पंचायत. अशा प्रकारे जे निकाल आहेत ते प्रसिद्ध करण्यात आले आहेत. आणि ZPचे आतापर्यंत राहिलेले निकाल यामध्ये वरिष्ठ सहाय्यक औषध निर्माता, कनिष्ठ सहाय्यक स्थापत्य अभियांत्रिकी हे निकाल जे आहेत ते राहिलेले आहेत. आणि हे निकाल येत्या 5 ते 6 दिवसात सदरच्या पोर्टलवरती जिल्ह्यानुसार प्रसिद्ध होतील. तर या सर्व याद्या आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समधील टेलिग्राम चॅनलवरती तुम्ही पाहू शकता. तर ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.